नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महापापांचे गिरीवर राम नामे नासती. नामामध्ये इतकी शक्ती आहे ना की महादोषांचं डोंगर सुद्धा हे एका क्षणात पाडून टाकतात, एवढी शक्ती नामस्मरणामध्ये आहे. नामस्मरणाचं महत्त्व आपल्याला अनेक संतांनी, आपल्या संतांनी हेच सांगितले, नामस्मरण करा, पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल, किंबहुना नामात शक्ती इतुकी अघसंहराया, पाप्यान शक्ती इतुकी अघते करायला. अघ म्हणजे पाप, पाप पापी जेवढा पाप करण्याची शक्ती त्या पापी माणसाकडे नसते ना, त्याच्यापेक्षा दहापट शक्ती ते पाप जाळण्याची नामामध्ये असते. त्यामुळे तुकाराम महाराज सुद्धा आपल्याला नामस्मरणाचं महत्त्व सांगून गेलेले आहेत. सगळे साधू आहेत आपल्या हिंदू संस्कृतीमधले, यांनी सगळ्यांनी नामस्मरणाचं महत्त्व सांगितलंय, कारण कलियुगामध्ये नामस्मरण हा भगवंतापर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग आहे आणि हाच मार्ग दाखवणारे आजच्या कलियुगातले जे संत आहेत ते आहेत स्वामी प्रेमानंद महाराज. अतिशय सुंदर काम करतात, अतिशय आपल्या या नवीन जनरेशनला उत्तम संत गुरु लाभलेले हे स्वामी प्रेमानंद महाराज आहेत. खूप सुंदर वाटतं त्यांचे जे काय ऐकायचं आहे. काहीही कुठलीही कुठलेही उपाय देत नाहीत, कुठलेही काही सांगत नाहीत, फक्त सांगतात नामस्मरण करा. ते म्हणतात राधे राधे, तुम्ही म्हणा विठ्ठल विठ्ठल किंवा तुम्ही म्हणा हरी हरी. नाम महत्वाचं आहे. मग ते कोणाचं घेताय, कुठल्या देवाचं घेताय याच्यापेक्षा त्याचं नाम घेताय हे जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्या कुठल्याही समस्येचं हल करायचं असेल, कुठलीही समस्या सोडवायची असेल तर या कलियुगामध्ये सगळ्यात रामबाण उपाय जो आहे तो म्हणजे नामस्मरण. आणि हेच नामस्मरणाचं महत्त्व आज वृंदावनमधले स्वामी प्रेमानंद महाराज सगळ्या युवा पिढीला सांगत आहेत. त्याबद्दल कोटी कोटी प्रणाम.